मसाला न शिजवता आज कच्चा कांदा आणि उकडलेला आलू मिक्स करूनच मी पराठा बनवणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी मी एक कांदा बारीक चिरून घेते आहे. आधीच मी एक आलू उकळून ठेवलेला, तो थंड झाला आहे. मी आलू शिलून किसून घेतला आहे. किसलेल्या आलूमध्ये मी आता कापलेला कांदा टाकला आहे, थोडं मीठ घेतलं आहे चवीनुसार, हळद, लाल तिखट आणि थोडा मसाला टाकला आहे आणि वरून थोडं तेल घेतलं आहे. आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाला मिक्स करून मी त्याचे मीडियम साईजचे गोळे बनवून घेतले. मी आधीच पोळ्यांची कणिक मळून घेतलेली, त्यातला एक उंडा घेऊन त्याला असं वाटीसारखा शेप द्यायचा आहे. आपल्याला प्लेन नाही करायचं, त्याला वाटीसारखा शेप द्यायचा आहे. वाटीसारखा शेप दिला की त्यामध्ये आलूचा एक गोळा टाकून त्याला पॅक करून घ्यायचं आहे. ज्या साईडला पॅक केलं आहे ती बाजू खालच्या साईडला ठेवून मी कोरडी कणिक लावून पराठा लाटून घेते आहे. आता आपण यामध्ये कच्चा कांदा टाकला आहे, त्या कच्च्या कांद्याचा खूप छान फ्लेवर येतो पराठ्यामध्ये. एकदा तुम्ही हा पराठा नक्कीच ट्राय करून बघा. इथे मी पराठा चांगला लाटून घेतला आहे. तवा गरम करून घेतला आहे, त्यावर पराठा दोन्ही साईडनी तेल लावून चांगला शेकून घेते. आणि इथे माझा मस्त असा आलूचा पराठा तयार आहे.